नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिन्यात महिलांनी कोणती कामं आवश्यक करावीत म्हणजे भगवान शिव व देवी पार्वतीचे अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होते, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, महादेवाच्या पूजेसाठी भाविकांना कोणत्याही विशेष दिवसाची गरज नसते. मात्र श्रावण महिन्याबाबत धर्मग्रंथांमध्ये हा महिना शिवाला अतिशय प्रिय असल्याचे सांगण्यात आले आहे. म्हणून या महिन्यात माणूस भोलेनाथाला प्रसन्न करतो, त्याच्यावर अपार कृपेचा वर्षाव होतो. विशेष म्हणजे श्रावण महिना हा महिलांसाठी विश शिवशंकराचा आशीर्वाद मिळवण्याची उत्तम संधी आहे. विवाहित महिलांनी भाग्यवान होण्याच्या इच्छेने या महिन्यात शिव आणि पार्वतीची भक्तिभावाने पूजा करावी अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे अविवाहित मुलींनी चांगला वर मिळावा म्हणून शिवाची पूजा करावी. त्यामुळे श्रावण महिन्यात महिला मोठ्या उत्साहाने शिवाची पूजा करतात. पण याशिवाय श्रावण महिन्याशी संबंधित काही नियम ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे महिलांसाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. ज्योतिषी सांगतात की शास्त्रात श्रावण महिन्यात भोलेनाथांची पूजा करण्याव्यतिरिक्त अशी काही कामे सांगितली आहेत जी महिलांनी केल्यास त्यांना भगवान शिव तसेच देवी पार्वतीचे अखंड सौभाग्य प्राप्त होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत ते कामं. पहिलं आहे दान. देवी पार्वतीला समर्पित मंगळागौरी व्रत देखील श्रावण महिन्यात पाळले जात असल्याने विवाहित आणि अविवाहित महिलांनी श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच विवाहित महिलांनी या दिवशी शृंगाराच्या वस्तूंचे दान करावे. असे मानले जाते की यामुळे अखंड सौभाग्य प्राप्तीचे वरदान मिळते. दुसरं आहे भजन. हिंदू धर्मातील धर्मग्रंथांमध्ये केलेल्या वर्णनानुसार शिव श्रावणात प्रसन्न मुद्रेत असतात. अशा स्थितीत रोज किंवा श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेव आणि पार्वतीची भजने भक्तिभावाने म्हणावीत. असे म्हणतात की यामुळे कुटुंबात सुख शांती नांदते. तिसरं आहे मंत्र. असे म्हणतात की शिवभक्तीचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा मनुष्य शांत चित्ताने पूजा करतो. त्यामुळे ज्या स्त्रिया आपली उपासना यशस्वी करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. विशेषतः श्रावण महिन्यात कोणाशी वाद होत असल्यास ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा, त्यामुळे राग शांत होतो असे म्हणतात. तसेच दुसरं आहे बांगडी. असे म्हणतात की श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवाई पसरते, त्यामुळे या महिन्याच्या हिरव्या रंगाशी विशेष संबंध असल्याचे मानले जाते. अशात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात, यामुळे माता पार्वतीची कृपा राहते असे मानले जाते. नंतर आहे मेहंदी. असे मानले जाते की हातावर मेहंदी लावल्याने मन हिरवे होते. ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे. या महिन्यात मेहंदी लावल्याने महिलांचे सौंदर्य तर वाढतेच, शिवाय बुध ग्रहालाही शुभ फळ मिळतात. त्याचबरोबर जीवनसाथीचा प्रगतीचा मार्गही खुला होऊ शकतो अशी मान्यता आहे. नंतर आहे घरातील महिलेने हा उपाय जरूर करावा. घरातील प्रमुख स्त्रीने सकाळी सूर्योदयापूर्वी उठून तांब्याच्या भांड्यात पाणी घेत हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. असे केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात कधीही दरिद्री येत नाही अशी मान्यता आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.